मला जरा तुमच्यासोबत बोलायचं होतं.
बोला की.
खाली जी बोलली ते सगळं खोटं आहे.
म्हणजे?
म्हणजे आमचं लहान घर आहे, 2 रूमचं, आणि मला पुण्यात जॉब वगैरे काय नाही लागला. हां, प्रयत्न चालू आहे ती. आणि जेवढी तुम्हाला शेती सांगितली तेवढी आमची शेती नाही. हां, पण जेवढी पण शेती आहे त्याच्यावरच चाललं आहे सगळं. मला तुमच्यासोबत खोटं बोलून लग्न करून आयुष्यभर तुमच्या मनात खोटं नाही राहायचं म्हणून तुम्हाला आत्ता सांगितलं. आपली सोयरीक नाही जुळणार. चला.
सुटताना हात विझताना वात.
माझा लग्नासाठी होकार आहे.
हां?
लग्न झाल्यानंतर मला वाईट वाटेल म्हणून जो मुलगा त्याची परिस्थिती सगळी आधीच मला सांगतोय तो मुलगा माझी किती काळजी घेईल मला समजते, त्यामुळे माझा होकार आहे.
उरे बाकी काय तुझी साथ संग असताना.
आकाशी चंद्र चांदण्या तोडून मी का आणल्या, मनाचा पाळणा करू बांधून घे जरा झुला, डोळ्यात तूच साजणी सुखाचा स्पर्श तू नवा.